नमस्कार. मैदान चालू आहे आत्ता सध्याला आणि तिथं बघितलं 1 ते 20 गट तुम्हाला सांगितले करंजेपूलमध्ये. आणि ते 1 ते 20 गटामध्ये सगळी टॉपची बैलं होती, नामांकित बैलं होती. अगदी बकासूरसुद्धा होता, वेगाचा शेवट सर्जा होता, चिक्क्या होता कारोंडेकरांचा. नक्कीच आता 21 ते 40 या गटामध्ये कोणकोणती बैलं सेमीसाठी पात्र झालेली आहेत तर बघूया. चला, गट क्रमांक 21मध्ये सुंदर गाडी पळाली घोटवडे मुळशीकरांचा पिस्टन आणि त्याच्यासोबत पळाला TTV. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 22मध्ये करंजे पुलकरांची गाडी पळाली. बैलांची नावं काय तिथं सांगितली नाही ती आणि ड्रायव्हरचं सुद्धा नाव सांगितलं नव्हतं. गट क्रमांक 23मध्ये मोन्या मोन्या नावाचा जो बैल आहे तो बैल 23मध्ये गटपास झालेला आहे. 24 गट क्रमांकामध्ये महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या 722 आणि मानगरकरांचं वादळ ही जोडी पाळली. सगळ्यांना माहित आहे हरण्या आज फायनल राहणार तर राहणार. हरण्या येदरा बैल आहे आणि वादळ तर सगळ्यांना माहित आहे. चांगली गाडी पळाली. सनी ड्रायव्हरनं ड्रायव्हिंग म्हणजे चांगलं ड्रायव्हिंग आहे. गट क्रमांक 25मध्ये सुंदर गाडी पळाली माऊली आणि त्याच्यासोबत पळाला रायबा नावाचा एक बैल आहे तो. गट क्रमांक 26मध्ये गोविंदा आणि सिंगम पळाला जालन्याचा गोविंदा, गौतम काकड्यांचा गोविंदा होता. आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांनी गाडी चालवली. गट क्रमांक 27मध्ये जो गाडीचा निकाल जो आहे तो सामना होता, त्याच्यामुळे त्यांचा मतभेद अजून चालू आहे. गट क्रमांक 28मध्ये पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आज खऱ्या अर्थाने कॉकटेल पळाला, जीव तोडून पळाला, मालकासाठी पळाला. आज लय स्पीड लागले कॉकटेलला बरं का. आज कॉकटेल सेमी पास काढणार काढणार, कुणी बी असू द्या, लिहून ठेवा, कॉकटेल आज सेमी काढणार. आणि कॉकटेल सोबत पळाला बावऱ्या नावाचा बैल. सनी ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय सनी ड्रायव्हर आहे. 29 गटामध्ये बावधनकरांचा लक्ष एक स्ट्रगल करतोय बैल, चांगला पायरा भेटणार तरीही पळतोय, मालकासाठी पळतोय, मालकाच्या नावासाठी पळतोय. आणि गट हा सुट्टाच काढला बावधनकरांच्या लक्ष आणि त्याच्यासोबत पळाला सोन्या नावाच्या बैलासोबत. गट क्रमांक 30चा निकाल आहे तो पेंडिंगला आहे. भिंगरे ड्रायव्हर यांनी गाडी चालवली होती. 31मध्ये बैजा पळाला आणि बैजासोबत पळाला छोटा लखन छत्रपती संभाजीनगरचा, माहित आहे सगळ्या महाराष्ट्राला, जो छत्रपती संभाजीनगरचा मोठा लखन पळतोय त्याच्यासोबतच तो छोटा लखन त्यांच्याच दावणीचा आहे आणि तो जाईल त्या मैदानात फायनल हा मारतोयच. नक्कीच बाईजान लखन काय करतोय बघूया. छोटा लखन. गट क्रमांक 32मध्ये सुंदर गाडी पळाली. अमित बाडळ यांचा जो चिमण्या बैल आहे आणि आत्ता शंभू त्यांचा जुना बैल आहे शंभू, कळंबीचा शंभू आणि सावकार, जो सावकार जलवासोबत पळाला माळशिरसच्या मैदानामध्ये, तिथं एक नंबर केलेली जोडीतला सावकार आणि कळंबीचा शंभू ही गाडी चालवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. गट क्रमांक 33मध्ये मास नावाचा बैल होता आणि त्याच्यासोबत पळाला छोटा बाजी. गाडीचे ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर. गट क्रमांक 34मध्ये डमरू आणि नजरची गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली. नजर एक बैल चर्चेत आलाय, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
गट क्रमांक 35चा निकाल आहे जांभूळवाडीकरांचा रावण आणि त्याच्यासोबत पळाला नाचा नावाचा बैल आहे. गट क्रमांक 36 मध्ये बुलढाणाचा बैल आहे काशी नावाचा आणि त्याच्यासोबत पळाला फौजीचा, फौजी नाव आहे बैलाचं. गट क्रमांक 37 मध्ये शंभू आणि भुंगा ही जोडी पळाली. अभि ड्रायव्हर यांनी गाडीचं ड्रायव्हिंग केलं होतं. गट क्रमांक 38 मध्ये सुंदर गाडी पळाली राहुल्या आणि शिवची. अटील ड्रायव्हर तामखडा हे गाडीचे ड्रायव्हर होते. गट क्रमांक 39 मध्ये सुंदर गाडी पळाली लोणी भाकर यांची, घरचा साज पळाला. बघूया त्याच्यासोबत कोण होता बैल हे सांगितलं नाहीये, ड्रायव्हरचं नाव सुद्धा पुकारलेलं नव्हतं. आणि गट क्रमांक 40 मध्ये हरण्या नावाचा बैल आहे, तो सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे. हे होते आजच्या मैदानामधील 21 ते 40 गटातील सर्व गट पास विजेते सेमीला पात्र झालेले बैल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.